नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये विविध पदांसाठी या ठिकाणी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. बियाणे महामंडळ अर्थात नॅशनल सीड्स कॉर्पोरेशन यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये तुम्हाला वेतन या ठिकाणी चाळीस हजार ते एक लाख चाळीस हजार पे स्केलमध्ये मिळत आहे. इतरही पदे आहेत ज्याबाबतची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नॅशनल सीड्स कॉर्पोरेशन अर्थात राष्ट्रीय बियाणे महामंडळ यांच्यामार्फत डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट जे व्हेरियस व्हॅकन्सी आहेत त्यासाठी भरती होत आहे डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर. बघूया आपण कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यामुळे बघा, डेप्युटी जनरल मॅनेजर विजिलन्सची एका जागेसाठी भरती होत आहे. कॅटेगरी वाईज विश्लेषण प्रत्येक पदासाठी दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. मी टोटल जागा सांगत जाईन. यामध्ये असिस्टंट मॅनेजर विजिलन्स एक जागा आहे, मॅनेजमेंट ट्रेनिंगच्या दोन जागा आहेत, त्यानंतर मॅनेजमेंट ट्रेनिंग क्वालिटी कंट्रोलच्या दोन आहेत, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची एक आहे. त्यानंतर सिनियर ट्रेनिंग विजिलन्सच्या दोन आहेत, ट्रेनिंग ॲग्रिकल्चरच्या एकोणपन्नास आहेत, क्वालिटी कंट्रोलच्या अकरा आहेत, ट्रेनिंग मार्केटिंगच्या तेहतीस आहेत, ह्युमन रिसोर्सच्या सोळा, स्टेनोग्राफरच्या पंधरा, अकाउंट्सच्या आठ, ॲग्रिकल्चर स्टोअरच्या एकोणीस, तर इंजिनिअरिंग स्टोअरच्या सात जागा भरल्या जात आहेत. या व्यतिरिक्त ट्रेनिंग टेक्निशियनच्या एकवीस जागा भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये जे ट्रेड्स आहेत त्याची माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. अशा टोटल एकशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत, तुम्ही प्रयत्न करू शकता. आता यामध्ये भरपूर पदे आहेत मित्रांनो, सर्व पदांसाठी क्वालिफिकेशन सांगणं पॉसिबल नाही. मी जी काही महत्त्वाची पदे आहेत ज्यामध्ये नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत त्याबाबतची माहिती सांगत जाईन. इतर पदांसाठी तुम्ही Notification पाहू शकता. जी ट्रेनिंगची पदे आहेत मित्रांनो ती कायमस्वरूपी होणार आहेत, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता मॅनेजमेंट ट्रेनिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी बीई बीटेक रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये सिक्स्टी पर्सेंट मार्क्स असणे आवश्यक आहे. पिरियड ऑफ ट्रेनिंग हा सहा मंथचा तुमचा राहणार आहे. सिनियर ट्रेनिंग विजिलन्ससाठी एम बी ए एच आर किंवा two years P G diploma degree तुमची झालेली असेल रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये तर तुम्ही अप्लाय करू शकता. ट्रेनिंग ॲग्रिकल्चर महत्त्वाचं पद आहे मित्रांनो. B S C agri with minimum sixty percent marks असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. नॉलेज ऑफ कॉम्प्युटर मस्ट आहे. एक यासाठी सुद्धा one year training which is extendable by period of six months असंही त्यांनी सांगितलं आहे. थोडक्यात जास्तीत जास्त वन इयरचं ट्रेनिंग असणार आहे, जे प्रत्येक पदासाठी सहा मंथ पुढे एक्सटेंड होऊ शकतं. ट्रेनिंग क्वालिटी कंट्रोल यासाठी B S C agri with minimum sixty percent marks असणे आवश्यक आहे. अगेन यासाठी सुद्धा knowledge of computer M S Office is mandatory. यासाठी सुद्धा one year training which is extendable maximum period of six months असं त्यांनी म्हटलेलं आहे. ट्रेनिंग मार्केटिंग याच्याही भरपूर जागा आहेत, जवळपास छत्तीस जागा आहेत. यासाठी B S C agri again with sixty percent marks असणे आवश्यक आहे. यासाठी सुद्धा तुम्हाला दीड वर्षाचं ट्रेनिंग मॅक्झिमम या ठिकाणी राहील. ट्रेनिंग एच आरसाठी graduation with minimum sixty percent mark, त्यानंतर एम एस ऑफिस आणि कॉम्प्युटर टायपिंग स्पीड तुमचा असणे आवश्यक आहे. एकतर इंग्लिशमध्ये थर्टी वर्ड्स पर मिनिट किंवा Hindi typing twenty five words per minute हे असेल तर डिझायरेबल आहे असं सांगितलं आहे. इंग्लिश मात्र कंपल्सरी या ठिकाणी पाहिजे.
या व्यतिरिक्त जी पदे भरली जाणार आहेत त्यामध्ये ट्रेनी स्टेनोग्राफरचं पद आहे, त्यासाठी जे रिक्वायरमेंट टायपिंग स्किल आहे ते तुम्ही पाहू शकता. ट्रेनी अकाउंटसाठी B Com with minimum sixty percent marks असणे आवश्यक आहे. ट्रेनी ॲग्रिकल्चर स्टोअरसाठी B S C agri with sixty percent marks असेल तर अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त ट्रेनी इंजिनिअरिंग स्टोअर्स भरले जाणार आहेत, यासाठी three years diploma in agriculture engineering, mechanical engineering with fifty five percent marks असणे आवश्यक आहे किंवा I T I झालेला असेल रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये तरी अर्ज करू शकता. ट्रेनी टेक्निशियनसाठी रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये तुमचा सिक्स्टी पर्सेंट सर त्या ठिकाणी I T I असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. मेजॉरिटी पदांसाठी मी क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे, आणखीन ही माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. आता यासाठी अप्रॉक्सिमेट मंथली इमॉल्युमेंट स्टायपन तुम्हाला कशा प्रकारे मिळत आहे बघा. तर डेप्युटी जनरल मॅनेजर या पदांसाठी तुम्हाला किंवा असिस्टंट मॅनेजर पदांसाठी डायरेक्टली सॅलरी तुमची चालू होणार आहे. टोटल पर मंथ सॅलरी तुम्ही एक लाख एक्केचाळीस हजार डेप्युटी जनरल मॅनेजरला मिळत आहे, तर असिस्टंट मॅनेजर विजिलन्सला ऐंशी हजार राहील. या व्यतिरिक्त मॅनेजमेंट ट्रेनिंग, सिनियर ट्रेनिंग आणि ट्रेनिंगची जी पदे आहेत त्यांना कन्सोलिडेटेड पे तुम्हाला मिळणार आहे पर मंथ, जे तुम्हाला नंतर सॅलरी जी असणार आहे ती कायमस्वरूपी ट्रेनिंग पिरियड झाल्यानंतर मिळणार आहे. यासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्ही एज लिमिट बघू शकता, प्रत्येक पदासाठी त्यांनी दिलेलं आहे. त्यानुसार हे जे एज लिमिट आहे वरती दिलेलं ते ओपनसाठी आहे, ज्यामध्ये तुम्हाला रिलॅक्सेशन मिळत आहे. एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष आणि हँडिकॅपला दहा वर्ष. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमॅन कमिशन ऑफिसर्स असाल तुम्हाला सुद्धा पाच वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. यासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला पाचशे रुपये फॉर्म फी मित्रांनो भरावे लागणार आहे, plus G S T on rupees पाचशे जी काय असेल ती जर तुम्ही या ठिकाणी unreserved E W S O B C ex serviceman candidate असाल तर. या व्यतिरिक्त जे candidate S C S T handicap आहेत त्यांना मात्र फी घेतलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. डेट्स बघा, सव्वीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर यासाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला करता येईल. आणखीन अजूनही दिवस अवेलेबल आहेत, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. यासाठी जी एक्झाम असणार आहे ती बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला होईल असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. याबाबतची माहिती इंडिया सीड्स वेबसाईटवर मिळेल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न या ठिकाणी करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.